पालिकेच्या दुर्लक्षामुळे कर्णिकनगर परिसरात नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी शिरत असल्यानं संताप व्यक्त होत आहे.
सध्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून ठिकठिकाणी पावसाचं पाणी साचण्याचे प्रकार घडत आहेत. बऱ्याच भागातून घराघरातून पाणी शिरण्याचे प्रकार घडत असल्यानं नागरिकांवर नामुष्कीची वेळ आली आहे. दरम्यान कर्णिक नगर परिसरात पावसाचं पाणी साचून ते घराघरातून शिरत असल्यानं गंभीर प्रसंग उभा राहिला. रात्र जागून काढण्याची वेळ इथल्या नागरिकांवर आली. अशा प्रकारे घरात पाणी वारंवार येत असेल तर कोणती परिस्थिती उद्भवेल याची चिंता कर्णिक नगर भागातील रहिवाशांना लागून राहिली आहे. पालिकेनं इथल्या समस्येकडं दुर्लक्ष केलं. चुकीच्या पद्धतीनं ड्रेनेजचे चेंबर बंद केले. पाण्याचा निचरा होण्याचे मार्ग बंद करण्यात आले. यामुळं कर्णिक नगर परिसरात पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी मार्गच उरला नाही. परिणामी हे पाणी नागरिकांच्या घराघरात शिरत आहे. पावसाचा जोर आणखी राहिला तर इथं काय घडेल याचा नेम उरलेला नाही. इथल्या समस्येबाबत नागरिकांनी विभागीय अधिकारी हिबारे मॅडम यांना कळवलं, मात्र त्यांनी याकडं साफ दुर्लक्ष करून आपली उदासीनता दाखवून दिली. अशा कार्यपद्धतीमुळं कर्णिक नगरसारख्या भागात घराघरातून पाणी शिरण्याचे प्रकार घडत असल्याचा संताप येथील नागरिकांनी व्यक्त केला. आंदोलनाची वेळ आणू देऊ नका असा इशारा देखील रहिवाशांनी दिला.
ज्या ठिकाणी मी उभारलेला आहे त्या ठिकाणचे चेंबर बंद केलेलं आहे. ते बंद केलेले चेंबर ओपन केल्यास पाणी जाण्याचा मार्ग सोपा जाईल. कृपया हा चेंबर ज्या ठिकाणी मी उभारलेला आहे तो चेंबर कॉर्पोरेशनने ओपन करावा असं.